पर्यावरण आणि प्रदूषण. एक प्रश्न, ओझोन थराच्या विरळ होण्यामागचे ओझोन डिप्लेशन प्रमुख कारण कोणते आहे? उत्तर, क्लोरोफ्लोरोकार्बन्स सी एफ सी एस आणि हॅलॉन्स. दोन प्रश्न, स्मॉग हे कशाचे मिश्रण आहे? उत्तर, धूर, स्मोक आणि धुके, फॉग. तीन प्रश्न, मिनामाता रोग हा कशाच्या प्रदूषणामुळे होतो? उत्तर, पारा, मर्क्युरी. चार प्रश्न, कॅडमियम या धातूच्या प्रदूषणामुळे कोणता रोग होतो? उत्तर, इटाई इटाई इताई इताई. पाच प्रश्न, हरितगृह वायू ग्रीनहाऊस गॅसेस कोणते आहेत? उत्तर, carbon dioxide C O underscore दोन, मिथेन सी एच अंडरस्कोर चार, नायट्रस ऑक्साईड एन अंडरस्कोर दोन ओ आणि पाण्याची वाफ. सहा प्रश्न, युट्रोफिकेशन युट्रोफिकेशन म्हणजे काय? उत्तर, जलसाठ्यांमध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस यांच्या वाढीमुळे शैवाळांची ॲल्गी अनियंत्रित वाढ होणे. सात प्रश्न, जैवविविधता बायोडायव्हर्सिटी या शब्दाचा सर्वप्रथम वापर कोणी केला? उत्तर, Walter G Rosen Walter G Rosen. आठ प्रश्न, वन्यजीव संरक्षण कायदा भारतामध्ये कधी लागू झाला? उत्तर, एकोणीसशे बहात्तर. नऊ प्रश्न, पर्यावरण संरक्षण कायदा भारतात कधी लागू झाला? उत्तर, एकोणीसशे शहाऐंशी. दहा प्रश्न, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण एन जी टीची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर, दोन हजार दहा. परिस्थितिकी आणि अन्नसाखळी. अकरा प्रश्न, अन्नसाखळीमध्ये उत्पादक प्रोड्युसर्स कोण असतात? उत्तर, हिरव्या वनस्पती. बारा प्रश्न, दहा टक्के ऊर्जा हस्तांतरण नियम, दहा टक्के एनर्जी ट्रान्सफर रूल कोणी मांडला? उत्तर, रेमंड लिंडमन रेमंड लिंडमन. थर्टीन प्रश्न, जैवविविधता हॉटस्पॉट बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट ही संकल्पना कोणी मांडली? उत्तर, नॉर्मन मायर्स नॉर्मन मायर्स. चौदा प्रश्न, पारिस्थितिकीय निच इकोलॉजिकल निश म्हणजे काय? उत्तर, एखाद्या सजीवाचे त्याच्या पर्यावरणातील कार्य किंवा भूमिका. पंधरा प्रश्न, अन्नजाळे फूड वेब म्हणजे काय? उत्तर, अनेक अन्नसाखळ्या एकमेकींशी जोडल्या जाऊन तयार होणारी गुंतागुंतीची रचना. वन्यजीव संवर्धन आणि भौगोलिक वैशिष्ट्ये. सोळा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान नॅशनल पार्क कोणते आहे? उत्तर, ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान, चंद्रपूर. सतरा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव अभयारण्य कोणते आहे? उत्तर, राधानगरी वन्यजीव अभयारण्य, कोल्हापूर. अठरा प्रश्न, महाराष्ट्रातील राज्य प्राणी स्टेट ॲनिमल कोणता आहे? उत्तर, शेकरू, इंडियन जायंट स्क्विरल. एकोणीस प्रश्न, महाराष्ट्रातील राज्य फूल स्टेट फ्लावर कोणते आहे? उत्तर, ताम्हण, जरुल. एकवीस प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी कोयना जलविद्युत परियोजना कोणत्या नदीवर आहे? उत्तर, कृष्णा नदी. बावीस प्रश्न, रामसर स्थळ रामसर साईट कशाशी संबंधित आहे? उत्तर, जलाशयांचे वेटलँड संवर्धन. महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ लोणार सरोवर आहे.
नैसर्गिक आपत्ती आणि जागतिक करार. तेवीस प्रश्न, पॅरिस करार, पॅरिस अग्रीमेंट कशाशी संबंधित आहे? उत्तर, जागतिक तापमानवाढ कमी करणे. चोवीस प्रश्न, क्योटो प्रोटोकॉलचा मुख्य उद्देश काय होता? उत्तर, हरितगृह वायूंच्या उत्सर्जनात कपात करणे. पंचवीस प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, पाच जून. ट्वेंटी सिक्स प्रश्न, जागतिक जल दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, बावीस मार्च. सत्तावीस प्रश्न, पृथ्वी शिखर परिषद, अर्थ समिट एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कोणत्या शहरात भरली होती? उत्तर, Rio de Janeiro, Rio de Janeiro, Brazil. अठ्ठावीस प्रश्न, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? उत्तर, ओझोन थराचे संरक्षण. एकोणतीस प्रश्न, महाराष्ट्रात भूकंपाचे केंद्र असलेले कोयना ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, सातारा. तीस प्रश्न, सुनामी, सुनामी म्हणजे काय? उत्तर, समुद्राच्या तळाशी झालेल्या भूकंपामुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड लाटा. वनस्पती आणि नैसर्गिक घटक. एकतीस प्रश्न, मांग्रोव्ह वने, मँग्रोव्ह फॉरेस्ट्स महाराष्ट्रात कुठे आढळतात? उत्तर, मुंबईजवळील खाड्यांमध्ये आणि कोकण किनारपट्टीवर. बत्तीस प्रश्न, वृक्षतोडीमुळे होणारा मुख्य पर्यावरणीय परिणाम कोणता आहे? उत्तर, जमीन धूप, सॉइल इरोजन आणि वाळवंटीकरण, डिझर्टिफिकेशन. थर्टी थ्री प्रश्न, बायोस्फिअर रिझर्व्ह, बायोस्फिअर रिझर्व्ह ही संकल्पना कोणी दिली? उत्तर, युनेस्को, युनेस्को. चौतीस प्रश्न, फ्लोरा, फ्लोरा आणि फौना, फौना म्हणजे काय? उत्तर, फ्लोरा म्हणजे वनस्पती आणि फौना म्हणजे प्राणी. पस्तीस प्रश्न, वनमहोत्सव भारतात कधी साजरा केला जातो? उत्तर, जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात. विविध प्रश्न. छत्तीस प्रश्न, महाराष्ट्रातील बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, वर्धा. सदतीस प्रश्न, पाण्याची बचत, वॉटर कन्झर्वेशन करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, ठिबक सिंचन, ड्रिप इरिगेशन आणि जलसंधारण. थर्टी एट प्रश्न, राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह कधी साजरा केला जातो? उत्तर, दुई ते आठ ऑक्टोबर. एकोणचाळीस प्रश्न, जागतिक पृथ्वी दिन, वर्ल्ड अर्थ डे कधी असतो? उत्तर, एप्रिल बावीस. चाळीस प्रश्न, महाराष्ट्रातील मेळघाट व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, अमरावती. एक्केचाळीस प्रश्न, कार्बन क्रेडिट ही संकल्पना कोणत्या कराराशी संबंधित आहे? उत्तर, क्योटो प्रोटोकॉल. फॉर्टी टू प्रश्न, लाल सूची, रेड लिस्ट कोण प्रकाशित करते? उत्तर, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटना, I U C N.
त्रेचाळीस प्रश्न, फ्लोरिडातील दलदली प्रदेश एव्हरग्लेड्स कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, ॲलिगेटर्स आणि मगर. चव्वेचाळीस प्रश्न, जंगलतोडीमुळे वातावरणात कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? उत्तर, कार्बन डायऑक्साईड सीओ अंडरस्कोर दोन. पंचेचाळीस प्रश्न, कोळसा हे कोणत्या प्रकारचे ऊर्जा स्रोत आहे? उत्तर, अपारंपरिक नॉन रिन्युएबल ऊर्जा स्रोत. सेहेचाळीस प्रश्न, जैव इंधन बायोफ्युएल कशापासून बनवले जाते? उत्तर, जैविक पदार्थ, उदा. ऊस, जट्रोफा. सत्तेचाळीस प्रश्न, पर्यावरणाचा अभ्यास करणाऱ्या शाखेला काय म्हणतात? उत्तर, परिस्थितिकी, इकॉलॉजी. अठ्ठेचाळीस प्रश्न, राष्ट्रीय सागरी उद्यान नॅशनल मरीन पार्क महाराष्ट्रात कुठे आहे? उत्तर, मालवण, सिंधुदुर्ग. एकोणपन्नास प्रश्न, आर्सेनिक प्रदूषणामुळे कोणता रोग होतो? उत्तर, ब्लॅकफूट रोग, ब्लॅकफूट डिसीज. पन्नास प्रश्न, वन्यजीव वाईल्डलाईफ म्हणजे काय? उत्तर, ज्या प्राण्यांचा माणसाळलेल्या प्राण्यांमध्ये समावेश होत नाही.